नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या आणि गौरी गणपती या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. या निमित्तानं एक व्हिडिओ करावा असं बरेच दिवस डोक्यात येत होतं. कसं आहे ना, गणपती आपल्या घरी येतात त्या गणेश चतुर्थीच्या दिवशी साधारणपणे कन्या किंवा तूळ रास असते आणि हस्त, चित्रा किंवा स्वाती नक्षत्र असतं. पण ज्या दिवशी गौरी येतात त्या दिवशी मात्र नेहमी अनुराधा नक्षत्रावरच गौर आपल्या घरात येते, ज्येष्ठा नक्षत्रावरच तिचं पूजन होतं आणि मूळ नक्षत्रावर तिचं विसर्जन होतं. यामध्ये मात्र काहीही बदल होत नाही. आणि म्हणूनच काही वेळेला गौरी गणपती हे 5 दिवसांचे असतात, काही वेळेला ते 6 दिवसांचे असतात, तर काही वेळेला 7 दिवसांचे असतात. म्हणजेच इथं गौरींचा संबंध हा नक्षत्रांशी जोडला गेलेला आपल्याला दिसतो. आपल्या घरी ज्या 3 दिवशी गौर असते त्या 3 दिवसातल्या अनुराधा, ज्येष्ठा आणि मूळ या नक्षत्रांच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे, ती नक्कीच बघा. पण आज आपण इथं जाणून घेणार आहोत की ह्या स्पेसिफिक नक्षत्रांशी गौरीचा काय संबंध आहे. कधी विचार केलाय का? अनेक घरातून वेगवेगळ्या पद्धतीनं गौरीची पूजा केली जाते. काही ठिकाणी गौरी उभ्या करून त्यांचा साज शृंगार करून त्यांच्यासमोर फराळ मांडून विविध गोष्टी मांडून अशी त्यांची पूजा केली जाते. तर काही ठिकाणी ना आरास ना थाटमाट, फक्त 5 किंवा 7 खडे, आणि हेच खडे गौरीचं रूप मानून पूजले जातात. त्यातल्या 2 खड्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा असं म्हणतात आणि उरलेले 3 खडे या त्यांच्या सख्या असतात. प्रामुख्यानं कोकणस्थ ब्राह्मणांच्याकडं खडेगौरीची पूजा केली जाते. कोकणात बऱ्याच ठिकाणी याच पद्धतीनं खडेगौरी पूजल्या जातात. त्या पाठीमागं कदाचित असं कारण असेल की त्या काळामध्ये कोकणातल्या भागामध्ये खूप पाऊस असतो आणि शेतीची कामंही चालू असतात, त्यामुळं सुटसुटीत अशा पद्धतीनं गौरीची पूजा केली जाते. मला असं वाटतं की थोडंसं निसर्गाशी त्यानिमित्तानं आपण जोडले जातो, कारण हे जे गौरीसाठी खडे आणतात ते एखाद्या पाणवठ्याच्या जवळून किंवा नदीच्या काठावरून आणलेले असतात. गौरी गणपतीच्या अनेक कथा आपण अनेक ठिकाणून वाचलेल्या किंवा ऐकलेल्या आहेतच. गौरी ही गणपतीची आई आहे, म्हणजेच ती देवी पार्वतीचं रूप आहे आणि ती आपल्या लेकाची म्हणजेच गणरायाची नीट काळजी घेतली जाते ना हे पाहायला आपल्याकडे येत असते. त्यानिमित्तानं तिचंही माहेरपण होत असतं. या सगळ्यांबरोबर गौर आपल्याला नक्की काय संदेश देते हे आज आपण पाहूया.
खडेगौर म्हणजे परंपरेच्या मुळाशी असलेलं साधेपण आणि त्यामागं दडलेली शक्तीची अनुभूती. हिंदू धर्मामध्ये विषम संख्या म्हणजे 1, 3, 5, 7, 9 या शुभ मानल्या जातात. त्यामुळं गौरी बसवताना 5 किंवा 7 खडे असतात, ते समृद्धीचं प्रतीक मानलं जातात. आता ज्या ठिकाणी 5 खड्यांची पूजा केली जाते तिथं ते पंचतत्वाचं प्रतीक म्हणून मानले जातात, म्हणजे पृथ्वी, आप, वायू, तेज आणि व्योम. आणि जिथं 7 खडे पूजले जातात ते सप्तमातृकांचं प्रतीक मानलं जातं, म्हणजे ब्राह्मी, माहेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इंद्राणी आणि चामुंडा. गौर ही माहेरवाशिणीचं प्रतीक आहे, त्यामुळं गौरीच्या या सणाला माहेरवाशिणींना खूप महत्त्वाचं स्थान आपल्या संस्कृतीमध्ये दिलेलं आहे. गौर ही लक्ष्मीच्या पावलांनी येते, त्यामुळं आपण जशी लक्ष्मीपूजनाला तयारी करतो ना, तशीच तयारी करून घरच्या दरवाजापासून जिथं गौरीचं स्थापना होणार आहे तिथंपर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवत उमटवत गौर आणतात. गौरीला छान वाजत गाजत आनंदानं मान सन्मानानं घरी आणायचं असतं आणि नंतर तिची यथासांग षोडशोपचार पूजा करून आरती करून जिथं गणपतीची प्रतिष्ठापना केलेली असते त्याच्याजवळच गौरीचीही प्रतिष्ठापना करायची असते. प्रतिष्ठापना करताना प्रथम गणपतीचं स्मरण करून गौरीला आवाहन करायचं असतं आणि नंतर प्रत्येक खड्याला गंध, फूल, हळद, कुंकू, अक्षता आणि अत्तर लावून षोडशोपचार पूजा करून नंतर आरती करायची. तुम्हाला स्क्रीनवरती पूजेची मांडणी कशी करतात याचा फोटो दिसत असेल. तर खडेगौरींची पूजा ही इतकी साधी आणि सोपी असते. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात ही पद्धत आहे. पहिल्या दिवशीच्या या सोहळ्याला गौरी आवाहन असं म्हणतात. अनुराधा नक्षत्र हे मैत्रगणी नक्षत्र आहे आणि असं म्हणतात की या नक्षत्रावर कोणत्याही कामाची सुरुवात केली तर ते काम यशस्वी होतं आणि म्हणूनच या दिवशी गौरी पूजनाची सुरुवात करून आपण लक्ष्मीचं आवाहन करत असतो. दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीची पूजा होते. ज्येष्ठा नक्षत्र हे ज्येष्ठ पदाला पोचवणारं नक्षत्र आहे. या नक्षत्रावर जर एखादा संकल्प तुम्ही सोडला तर ती संकल्पपूर्ती करण्यासाठी साक्षात देवीची ऊर्जा आपल्याला मिळत असते आणि म्हणूनच या दिवशी गौरी पूजनाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे.
शक्तीसमोर नतमस्तक व्हा. थोडक्यात काय, सरेंडर करा. हाच संदेश आपल्याला गौरी पूजनातून मिळतो. या दिवशी जसं गौरी पूजनाचं महत्त्व आहे तसंच गौरी जेवण हाही एक महत्त्वाचा भाग आहे. खरं तर एकूणच गौरी गणपतीमध्ये तांदूळ, गूळ आणि नारळ हे तीन पदार्थ वापरूनच अनेक पक्वान्न बनतात. त्यामुळंच गौरी जेवणाच्या दिवशी घावन घाटले हे पक्वान्न केले जाते आणि या संध्याकाळी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. गौरीची पूजा करून, आरती करून, नैवेद्य दाखवून गौरीसाठी बनवलेल्या खास फराळाचा त्या दिवशी त्या संध्याकाळी आस्वाद घेतला जातो. तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरीचे, महालक्ष्मीचे विसर्जन करतात. आता मूळ नक्षत्र हे कोणत्याही गोष्टीच्या मुळाशी जाणारं नक्षत्र आहे. त्यामुळं या नक्षत्रावर गौरींचं विसर्जन करताना आपल्याला हे समजतं की आपल्याला जे काही ध्येय साध्य करायचं आहे ना, त्याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. विसर्जनाचा सुद्धा एक लहानसा पूजाविधी असतो. या दिवशी गौरीला आवडणारी करंजी आमच्याकडं करतात आणि त्याचाच नैवेद्य दाखवतात आणि तिच्या प्रवासासाठी केलेल्या करंज्या आणि दही भात, दही पोहे अशी शिदोरी तिच्याबरोबर देतात आणि पुनरागमनायच असं म्हणून पुढच्या वर्षी परत येण्याचं वचन घेऊन गौरीचं विसर्जन केलं जातं. जसं गौरींना पाणवठ्यावरून आणलं जातं तसंच त्यांचं विसर्जनही वाहत्या पाण्यात किंवा पाणवठ्यात केलं जातं. पाच खडे प्रतिकात्मक जणू शक्तीचं स्वरूप, षोडशोपचारे पूजा करून दिसे देवीचेच रूप. खाऊ पिऊ घालू तिला कोड कौतुक करून, सख्या सोयऱ्यांना बोलवू हळदी कुंकवाचं निमित्त साधून. माहेरवाशीण आली घरा लाड करून घेण्यासाठी, माहेरवाशीण आली घरा लाड करून घेण्यासाठी, तिच्या निमित्ताने होतात सर्वांच्याच गाठीभेटी. पुन्हा एकदा सर्वांना गणेशोत्सवाच्या आणि गौरी गणपती या सणाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपली परंपरा जपूया आणि सणाचा आनंद वाढवूया. धन्यवाद.
सापेक्षचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.